मेरे प्यारे भाइयों और उनकी बहनों, दिल थाम के बैठिए क्योंकि तुमच्या समोर ही नजारा आहे जिथं तुम्ही म्हणत होता एकदा तरी जाऊन आना ही चाहिए. तर आलेलो फायनली चंद्रतालमध्ये. इथली माणसं दावा करते ते की यहाँ पे आते UFO म्हणजे एलियन रात्रीच्याला आणि रिसर्च करतात, परी येऊन जातात इथनं. तर मस्त मध्ये आलेलो, तुम्ही फक्त लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चला.
कोण राव, काय नदी दिसते राव ती. आयुष्यभर मी असली नदी अजूनपर्यंत नाही बघितली अजून पण. पोरं, जय महाराष्ट्र. हे बघा, नदीचा कलर आहे ना, हे बदलायला लागला सगळा, कारण सकाळी होता ना, सकाळी वेगळा होता आणि आता बघा, आता वेगळा व्हायला लागला. ही दिवसात तीन वेळा नदी कलर बदलते आपली आणि ह्याला तर म्हणते ती चंद्रताल.
भाऊ, इस्रायलची कॉफी, इस्रायल कॉफी पिऊया चिलमध्ये. ओके.
<laughs> हे हसताय रे लय, मला काय माहिती नाही, पण भारी राव, खरंच भारी. मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला आता भावांनो, मी चंद्रतालच्या पाठीमागं 2.5 किलोमीटर साईडला काल रात्री तर इथं कॅम्प साईडवर टेंट लावून थांबलो होतो. इथं बघितलं तुम्ही बघा, इथं माझा टेंट आहे आणि इकडं साईडला आपली सायकल आहे अशी. हे थांबलेलो रात्री. रात्रीच्याला भयंकर थंडी वाजली, इतकी जास्त थंडी आहे का नाही तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि खाल्ल्या साईडला, इकडल्या साईडला वर खाली इकडे चंद्रताल आहे आणि तिकडे जाते आपल्याला. आता कॅम्प आवरायचं या. रात्रीचा लॉच्या काय झालं सांगू तुम्हाला. हे जी चेन आहे का नाही, चेन, हे जी चेन फसायची रात्रीच्याला, मग मी ही या इथं असं निम्यात घेऊन थांबलेलो. इथनं हवा यायची आणि वरनं पण हवा यायची. मला भरपूर अशी थंडी वाजली, पण नंतर ना काही अडचण नाही. आपलं जी भाव होतं ना इथल्या कॅम्प साईडचं, त्यांना नंतर ना मला जी आहे ना ही ही वाकळ त्यांना मला दिली, त्यामुळं माझं जरा थोडं वाचलं जरा थोडं. आहे बरं पैकी आहे बरं आई आई टेंटवर बर्फ पडलाय. आयु आयु, मी तर पहिल्यांदा बघतोय टेंटवर बर्फ पडलाय राव माझ्या. टेंट के ऊपर बर्फ आ गया. जमता है मेरा तो टेंट के अंदर भी जम गया. मी आत्ता बघितलं, आत्ता इतक्यात बघितलं मी. हे मला आज नव्हतं माहिती, कारण की मी आता नुकतं टेंटच्या बाहेर आलो, नुकतंच ब्लॉग चालू केला मी. ही बघा समजा बरं बघा, हे होय, कापड आहे ना समजा कडक झालं. जिंदगीत पहिल्यांदा अजून एक मला वेगळा नमुना बघायला भेटलेला आहे. ती म्हणजे काय दाखवतो मला. ही बघा का, सायकलीचं जी सीट आहे का ना, ही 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 बर्फानं जमलं का, इथला बर्फ आहे समजा. म्हणजे काय एक्सपिरियन्स आहे लाईफमध्ये बघितला काय काय. हे बघा,
थोडा या गया चेन फसाकली काल रात्री, त्यामुळे पकड बघतो ह्यांच्याकडे कोणाकडे पकड आहे, पकडीने ती दाबून घेतो, म्हणजे चेन जरा थोडी नीट लागेल माझी. बाकी समजा गोष्टी आवरून घेतल्या, दात घासून फ्रेश व्हायचं मला मस्त मध्ये, फ्रेश होऊन मग नंतर ना चंद्रतालकडे जायचं आहे. इतना नाजुक सा मेरा दिल इसे क्यों तोड दिया. झालं काम, दाबलं जोरानं तुटूनच गेलं, दोन तुकडं झालं डायरेक्ट चेनीचं. बॉम्बलाच बसा आता. भाई टूट गया यार, वो तो दो टुकड़ा हो गया इसका यार.
केचुआ.
हाँ यार.
ओहो.
यार म्हणते ती दुष्काळ 13वा महीना. मनाली में चेन वाला होगा ना, मनाली में लेके जाना पड़ेगा सब.
सब कुछ मिलेगा मनाली में.
ठीक आहे, मनाली में एक काम करतो, जसं चंद्रताल करून जाईल का नाही, मग त्यावेळेस माघारी जातो ना, मग मी मनालीमध्ये जातो, टायर पण चेंज करून घेतो आणि त्यानंतर ना मग ह्याचं पण बघायला लागेल. हे हे झाले वांगा वासून बसले समजा गोष्टीचं. वा पूर्ण बरं जुमला आहे तुला वा. आणि ह्यानं तोंड दोषते आता मला. ह्याला म्हणते खरा माणूस, एकदम डेंजर माणूस.
इतना बहुत फोटो खिंचवा रहे हैं तुमने.
तर आपल्या इकडे म्हणले कसं वाटतंय काल काय तुम्हाला ब्लॉगमध्ये घ्यायचं राहिलं माझ्याकडं?
एकदम भारी. मस्त वाटलं भेटून.
भारी वाटलं. केव्हा निघलो तुम्ही?
आम्ही 20 तारखेला निघालो होतो.
कसं वाटतं इकडे येऊन, भारी वाटतं का नाही?
एकदम मस्त.
पण बघा तुम्ही आता
जसं व्हिडिओमध्ये ऐकलंय, बघितलंय, त्यापेक्षा मस्त वाटतंय.
भारी वाटतंय ना, मन मोकळं होऊन जातंय आता, म्हणजे घरी गेल्यावर का काम करायला भारी वाटेल अजून, बरोबर ना?
भारी भारी. आराम, सुकून सुकून. हा, एकदम एकदम.
ताईत्र यांची जोडी जोडी काय म्हणते या?
खूप छान,
मस्त एकदम.
एकदम भारी,
माइंड ब्लोईंग एक्सपिरियन्स.
एकदम भारी.
भारी.
खरोखर आला पाहिजे. आता जाऊन काम करायची इच्छा नाही माझी.
<laughs> आता ही फिरणं ती खरंच सांगतो, ह्यांच्या 25 लाख सुपर बाईक आहे भावांनो, पण हीच लाख रेंटची गाडी आलती या.
<laughs>
पण असू द्या, पुढल्या वेळेस त्यातून आपली गाडी घेऊन यायचं.
हो हो, नक्की नक्की.
ही आपली माणसं आहे ती, ही समजलं ना, ही आपल्या इकडले माणसं आहे ती, आपल्यावर खूप जास्त प्रेम करते. खरंच खूप जास्त भारी वाटलं. काजू बदाम एकदम मस्त मध्ये. त्या दिवशी मला एक जणानं दिलं होतं, एक जण कुत्र्यानं उचलून नेलं समजा, <laughs> गावालाही दिलं होतं, पिशवी पण दिलं होतं, कुत्र्यानं उचलून नेलं.
अरे!
तुमचा चहा नाश्ता पाणी झालं का तुमचा?
नाही, अजून नाही करेल.
माझा झाला.
तुमचं चहा नाश्ता झाला?
चहा नाश्ता, हो, चहा नाश्ता झाला.
हां.
तुमचा झालाय का? तुम्ही असं करू नका, तुम्ही नंदी बैलवानी म्हणून घालवू नका. <laughs> ह्याला ठेवा आधी. परम मित्र चंपा भाई, चलो आएंगे आप चंद्रताल आओगे नहीं जाओगे या क्या हूँ मैं?
जुले. जरूर सर, आप चंद्रताल विजिट करके आओ, फिर स्टे करो आज यहाँ.
ठीक है भाई बोल रहे हैं आज के दिन रुको, लेकिन मेरे को जाना है यार, नेटवर्क नहीं है, सब काम अटका पड़ा है, देखता हूँ क्या होता है.
मैं यही हूँ.
अगर आने के लिए देर हो जाएगी ना तो शायद रुकूंगा, अगर नहीं देर होगी तो फिर चला जाऊंगा. बाटल तो पहुँच जाऊंगा आज.
हाँ, बाटल पहुँच जाएगा, बाटल तो पहुँच जाएगा.
बाटलमध्ये पोचून जाईल मी आज. बघू काय होतं प्लॅन ते, तो चलता हूँ.
हाँ जी, ठीक है सर, वापसी में यहाँ होते हुए जाना, ये तो स्टे करो.
बिल्कुल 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 बिल्कुल, Okay bye.
Okay bye.
तो ये अपने भाई है, मस्त बना रहे हैं अभी पूरी खाने में. भाई ने दे दिया दही, दही और पूरी खाऊंगा एकदम मस्त में. देव आई अंबाईच्या नावानं सांग भलं. सकाळ झाली ही आपली प्रवासाला सुरुवात आणि अजून 4 किलोमीटर आहे अजून चंद्रताल. वा, ते मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की समजा आणि समजा जास्त ऑफ रोड होता आणि इकडं पण समजा ऑफ रोड होता अजून कडेपर्यंत. आता एक प्रॉब्लेम झाला, छोटूसा नुन्नू मुन्नूसा प्रॉब्लेम आहे. ही आपला माईक आहे, माय माईक. ह्या माईकची चार्जिंग उतरली, तर त्यासाठी ना आता मला चार्जिंग लावायचं आहे भाऊ, चार्जिंग. तर ह्याला आता अर्धा चार्जिंग करून देतो. पॉवर बँक फुल आहे ब्रो, मस्त चार्जिंग करून घेतो. आणि ब्रो पुढं निघायचं एकदम मस्त मध्ये. गाडी ही कोंड बी आली, ही कोंड बी आली. हा अबे थांब रे, थांब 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 थांब, ही कोंड गाडी आली. अबे गाडी आली इकडं, थांब ना, तिकडे कुठे निघालाय? इकडं बी गाडी आली, इकडं गाडी आली. बसा म्हणलं, मला काय घेऊन त्यांचा भारी वाटलं इकडे.
लय भारी वाटलं. मी माझा चेहरा बघितल्यासारखं वाटतं यार, बघितलंय व्हिडिओ बघितलंय, मी म्हणलं बारामतीचं काय म्हणून.
बारा होय ना? भावना भावना एकदम जागेला ओळखलं. बारामतीच आहे का? बारामती मी सोलापूर टीमवर निघालाय मी, पण भारी, खरंच भारी वाटलं खूप.
अच्छा ठीक आहे, चला.
आपले इकडले माणसं भेटते आदनामधनं.
मी लातूरचा आहे.
लातूरच आहे का?
हा, मी प्रॉपर लातूरचा आहे.
अच्छा, आता आता इकडे येऊन तुम्हाला किती दिवस झालं?
पण मला तसं बघायला गेलं तर आज 10वा दिवस आहे माझा म्हणजे याच भागातला.
हां होय का?
तसं मी बाईकवर आलोय ट्रॅव्हल.
पाणी लय गार आहे. अरे लय खोल ही तर, माझं बुट भिजून जाते ह्यातमध्ये. चपला काढल्या, पाय भंगळ केलं आणि मी जाणार आता ग्लेशियरच्या पाण्यातनं. टाडान टाडान न्याडाडा, न्यानानाना. अयो ह्याला मरायचा गोळा उठला, इतकं पाणी आलं या. हा होईल ते जाईल आता. उ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ येट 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 ओ चल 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 चल. अयो आ, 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 आ. ये ये या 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 गावात पाय या. अयो आधीच गार लागतंय की रे. अयो पायसून पडलं, पायसून पडलं. हा आ, मम्मी मेरा मुंह से निकल गई. तर इथे एंट्री होती, इथनं एंट्री करून आपण आता इथनं वर आलोय, असंच असं इथनं इकडे निघालोय आणि हे बघा असं वर जायचं या. जास्त काय लांब नाही, पण फक्त एक 1.5 किलोमीटर राहिले, फक्त 1.5 किलोमीटर आहे जायचंय. एकदम मस्त मध्ये चिलमध्ये ड्रिल करूया. आणि ही बघा ना जरा, यस ब्रा. ज्यावेळेस तुम्ही चंद्रताला जाताल का नाही त्यावेळेस तुम्हाला हे बघा, इथं पूर्ण अशी जागा आहे, तुम्हाला इकडे थांबायला टेंट आहे भरपूर, तर 400-500 रुपये पर पर्सन असं असं काहीतरी. एकदम मस्त मध्ये, काही टेन्शन नाही. तर बिंदास्त येऊ शकता, इथं राहू पण शकता आणि आम्ही जाऊ शकता पुढं. मला ना इयरबड गावल्या तर ही कुठली कंपनी आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा. लय हाय फाय कंपनी आहे बघा, बघा ही मला कमेंट करून सांगा ही काय आहे, ही कुठल्या आहे, ही बघा काय काय बघा. आता गावले ते मला लय भारी इथं. हे बघा इथं पडलं होतं बघा, बटन दाबून उगा चालू असतं काही.
माती गेली आतमध्ये.
भाई, बहुत बढ़िया लग रहा है यार. मानते हैं यार भी आपके स्टेमिना को, कसम से.
मानते हैं?
मानते हैं भाई.
क्यों क्यों मानते हो?
यार, हम बाइक से राइड कर रहे हैं, देखो, बाइक पे राइड कर रहे हैं, खुद चल रही है, फिर भी ऐसा कि थकान हो जाती है और आप साइकिल पे कर रहे हो भाई, मतलब खुद से चलाना सारी चीजें.
कर दिया, मानते हैं.
मानते हैं भाई, कसम से, बहुत बढ़िया.
<laughs> असा दम लागतो ठेवायला. ठीक आहे ना भाई?
बहुत सही भाई, बहुत.
व्ह्यू कैसा है ऊपर का?
व्यू बहुत अच्छा है भाई, बहुत जबरदस्त व्यू है यार.
फक्त 1 किलोमीटर पार्किंग येत नाही. 1 किलोमीटरपर्यंत आपण जातोय आणि तिथनं समोर आपल्याला नंतर चालत जायचं या. इतका जास्त थकून गेलोय का नाही, दम भरतोय. हाय ॲटिट्यूडला सायकल घेऊन येणं खरं तर ही सोपी गोष्ट नाही बरं, सांगतो मी, सोपी गोष्ट नाही पण सायकल घेऊन यायचं. माझी मला माहिती मी कसं सायकल घेऊन आलो या. या पण मज्जा येते या. आयला कॉन्फिडन्स काय म्हणायचं गणप्या तुझ्या अंगातला, हा काय कॉन्फिडन्स रे. फायनली भावांनो, आपण पोचलेलो आहे भावांनो, पार्किंगमध्ये पोचलेलो आहे आणि इथनं आपल्याला चालत जायचं आहे. पण कुठल्या पार्किंगमध्ये? चंद्रतालच्या पार्किंगमध्ये आपण पोचलो ना. आता आपण लग्न निघालेलो आहे चंद्रतालच्या साईडला, एकदम मस्त मध्ये. चला, गोष्ट दाखवायची मला काहीतरी. इथे एक KTM गाडीवर का इथं एक KTM गाडी इथं गाडी आहे. ह्याला इंटरकॉम लावला आहे. अरे, असा इंटरकॉम ठेवत जाऊ नका, कारण मी काढलं गेला, मला लय आवडतं इंटरकॉम. सांगतोय मी, लास्ट जातो तुम्हाला सगळ्यांना. बरं चला, आता जाऊ आधी पुढं. मला लवकर लवकर नंतर माघारी पण निघायचं आहे. लाख थोडी कॉफी घेतली आहे, पूर्णपणे थकून गेलेलो आहे. रस्ता वर दिसून तुम्हाला तिकडे वर जायचं आहे आपल्याला. ये जो आपल्याला ये कौन सा कौन सा मतलब है, कौन सा एप्पल है एक?
ये किन्नर का एप्पल है, दोनों ही है, ये अलग ब्रीड है.
तो ये ज़्यादा मीठा लगता है?
सेम ही है.
अच्छा, सेम ही है. कलर
बहुत जूसी है, कलर अलग है.
अच्छा, ओके.
कसा जिगरा येतो एवढा चालवायचा.
<laughs> जिगरा. नियमाचं उल्लंघन न करता सायकल खाली ठेवून वर चालत निघालेलो. आणि मला आपल्या पुण्यामधले भाव भेटला, जे मला चांगलं ओळखतात. भाऊ, कावापासून बघताय सांगा एकदा.
झाले 5-6 महिने झाले बघतोय मी.
भाव 5-6 महिने झाला बघतात. भाऊ मला म्हणलं, तुम्हीच ना नेपाळमध्ये गेला? म्हणलं, हा मीच आहे. भारी वाटलं खूप जास्त. आपल्या इकडली सकाळ धरणं माणसं ते गचगजून भेटली, भारी वाटतंय खरंच खूप जास्त. एवढं जण भेटते या. बघू चंद्रताल कसा आहे. लय लय तुम्ही म्हणत होता कमेंट करून, एकदा तरी चंद्रतालला जाऊन या. तर आता निघालो या आणि बघूया कसं आहे काय. तुम्ही केव्हा निघालाय?
मी कुठून आता काजावरनं निघालोय मी.
आज काजावरनं?
आज काजावरनं निघालो.
लवकर निघाला हो, लवकर आला इकडे तुम्ही.
हो.
घरनं केव्हा निघाला होता?
19 तारखेला पुण्यावरनं निघालो.
कसं ट्रॅव्हलिंग करताना गाडीवर स्वतःच्या काय फील येतो?
लय भारी.
हा, ते फील खरंच लय वेगळा. मी मी केला ना फील ती, मला माहिती काय आहे ती, लय भारी या. चला बघू कसं आहे आज पुढचं नियोजन ती. हो का, हे आहे भावानं चंद्रताल. माणसं इथं येण्यासाठी लांब लांब न इथं यायचे ती. आता इथं जाऊन एकदा बघू हे हाय तरी कसं नेमकं. मी ऐकलंय ती वरल्या साईडनं ह्याचा व्ह्यू पॉईंट आहे खरा वरल्या साईडनं, आणि तिकडं बघितल्यावर हे खरंच खूप जास्त दिसतं सुंदर असं म्हणते ते. चंद्राच्या आकाराची नदी आहे, झील आहे या त्याला असं, त्यामुळे त्याला चंद्रताल म्हणते ते. जवळ आता थोडं जवळ जाऊन बघू, लांबनं काय पाण्याचा कलर मला नीट ओळखू नाही कसं आहे ते.
इथं मस्त स्ट्रॉंग कॉफी बनवतोय आम्ही प्यायला, एकदम भारी, एकदम मस्त. आमची नवीन दोस्त आहे ती. हे nice bro, hi, what is your name?
Noam.
Your name?
Rotem.
Your name?
Chen.
Khen.
Yes.
Yeah.
Yuval.
Yuval. ती एकदम प्रिय मित्र ती, माय बेस्ट फ्रेंड इस्रायल. खरंच खूप जास्त भारी वाटलं आणि असं जातो नवीन नवीन दोस्त बनवतो, खरंच खूप जास्त भारी वाटतं. त्यातलं का आम्ही चंद्रतालावर भेटलो या आणि खरंच खूप जास्त भारी वाटतंय. मस्त माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही चंद्रताल आहे, एक नंबर. Okay nice.
Nice.
<laughs> काय आहे? ओके, ब्रेड ऑमलेट आहे का?
नाही नाही, ऑमलेट नाही भाऊ.
हां ओके ठीक आहे. तर आपलं हे पण पुण्यामधलं भाऊ आहेत, मागाशी तुम्हाला गाठ घालून दिली, खरंच खूप छान. थोडं थोडं आम्ही खातो समजा नाही, एकदम मस्तमध्ये खातो. ओके, तर भावना दिली एकदम मस्तमध्ये कॉफी, ही लय हार्ड कॉफी, इस्रायल कॉफी पिऊया चिलमध्ये. ओके. <laughs> हे हसणार रे लय, मला काय माहिती नाही, पण भारी राव, खरंच भारी माणसं आहेत या. थोडे खाऊन. Good luck, thank you thank you thank you. I am very funny.
Yes, the best.
इस्रायलची coffee try करतोय, इस्रायलची मित्र आहेत माझी समधी आणि त्यांच्या संग मी इथं ट्राय करतोय या. बघूया एकदा कसं आहे ती. लय डेंजर कॉफी रे, फक्त मी जगावा कॉफी पिऊन म्हणजे झालं.
Bitter.
अयो कसली कॉफी राव ही. ओय लय डेंजर, लय कडक आहे. हे न एवढी कॉफी टाकली या.
हार्ड हार्ड असं.
Taste, taste.
एवढं लय लय हार्ड आहे राव.
It's bitter.
No no, it's too hard.
Very strong, very very strong.
लय एवढी कॉफी टाकली ना इस्रायलची. लय स्ट्रॉंग आहे, व्हेरी स्ट्रॉंग, व्हेरी स्ट्रॉंग.
हे जाऊ का भाऊ पुढे पण?
ओ जाताय तुम्ही? चालतंय, तुम्ही जावा, तुम्हाला पुढे जाईल. माझा नंबर घेताय का? नंबर घ्या, माझा नंबर राहून द्या. हर हर महादेव. ओके ओके, एक नंबर वन.
सांगितलं.
हा.
अरे तुम्ही त्या रस्त्यावरून सायकलने कसं आले?
हो, मला 2 वर झालं मी फिरतोय, मी 3 देश फिरलो सायकलीवर.
काय नाव आपलं?
माझं नाव गणेश आहे.
हा, तुमच्या ह्याच्यावर लिहिलंय.
हा.
तुमचं नाव लिहिलंय सायकलवर.
माझं
आम्ही मगाशी सगळी ऑब्झर्व केली.
होय का?
अरे बरोबर.
<laughs> पण इकडे येऊन कसं काय वाटतंय तुम्हाला? इकडे येऊन कसं काय वाटतंय?
छान.
भारी वाटतंय. तुम्ही कुठलं?
अचीव केल्यासारखं वाटतंय. आम्ही वसई.
मुंबईमध्ये कुठं?
हे डोंबिवली, मी वसई.
अरे वा.
वसईचं.
तर भावांनो, फायनली तुमचा भावाला चंद्रतालला. ओके, तर आता मला तुम्हाला सर्वांना सांगायचं की चंद्रताल म्हणजे हाय तरी काय नेमकं. आता मी तुम्हाला थोडक्यात भाषेमध्ये सांगत होतो, चंद्राचा आकार कसा असा अर्धा असतो या, तसा ह्या नदीचा जे आकार आहे ना ही अर्धा आहे आणि ही खूप जास्त उंचीवरती, त्यामुळे भावांनो ह्याला चंद्रताल असं म्हणलं जातं. आणि खूप जास्त सुंदर आणि खूप जास्त स्वच्छ पाणी ह्यातमध्ये. आता मी तुम्हाला वरच्या डोंगरावर जाऊन वरनं व्ह्यू खाल्ला कसा दिसतो नाही दाखवणार नाही, ती बघण्यात तुम्ही तयार राहा. चला बघा. बरं का चंद्रताल चंद्रताल चंद्रताल, खरंच चंद्रताल आहे बरं काही. ह्यातमध्ये काय नाही. मी पँगाँग लेक पण बघितलं होतं, पण मला पँगाँग लेकपेक्षा मला ही चंद्रताल मला लय जास्त भारी वाटलं. कारण की ही जी लोकेशन आहे ना, म्हणजे पूर्णपणे साईडनं डोंगर आहे, तर डोंगराच्या आतमध्ये असं पूर्णपणे हे चंद्रताल आहे ना, ही गोष्ट खरंच खूप जास्त भारी बघण्याजोगी. किती मोठी दुनिया आहे बरं. मला एक कळत नाही, माणसं कशामुळे आत्महत्या करत असली बरं? म्हणजे म्हणजे थोडा नॉर्मल थोडा विचार करा बघा की, म्हणजे कुणी कुणी कर्जबाजारी झालं या, कुणाला डिप्रेशनमध्ये, कुणाला प्रेमात धोका भेटला आहे, अशा केसेस आहेत त्या. आणि माणसं आपला जीव गमवून टाकते ती. किती म्हणजे किती मोठी लाईफ आहे बघताय तुम्ही, किती मोठी जिंदगी राव. पण माणसं आपल्या फक्त नुसत्या गावातल्या गावात आणि चार भिंतीच्या आतमध्ये विचार करते ती आणि म्हणते ती, नाही रे माझ्या जिंदगीत काय नाही, माझं संग असं झालं आहे, आता मला जीवन संपवायचं आहे, मला नाही माझ्या दुनियात नाही राहिलं काय. मला एकच सांगायचं आहे लका, आई वडिलांना काय स्वप्न बघितलं असतील तर मुलगा झाला आहे म्हणल्यावर आईनं काय स्वप्न बघितले असतील, वडिलांना काय स्वप्न बघितले असतील. आणि एवढीशा किरकोळ कारणापायी जर आपण जर जीव द्यायचा म्हणलं तर किती म्हणजे किती बेकार काम आहे, म्हणजे विचारच नाही करू शकत आपण ह्या गोष्टी. म्हणजे इतकी मोठी दुनिया आहे, इथं काय समजा गोष्टी बघायला, समजा टेन्शन विसरू जायला तर या नवीन नवीन आयडिया तिथं डोक्यामध्ये इकडल्या भागामध्ये आल्यावर पण समजत नाही माणसं आत्महत्या का करते ते, मग समजत नाही. हे आत्महत्या नाही ते केलं पाहिजे. आई वडिलांना काय स्वप्न बघितलं ते आणि नाही केलं पाहिजे. खरंच स्वप्न बघायची बी आणि स्वप्न पूर्ण बी करायची. हे फक्त करू जाणं गणेश भानवशानं जेवढी बी स्वप्न बघितली, गाडीनं नाही फिरलो पण सायकलीवर फिरलो, पण समधी स्वप्न पूर्ण केली. ह्यालाच म्हणते ते भावांनो, स्वप्न पूर्ण करा, मराच्या आधी तर स्वप्न पूर्ण करा. हे कसं सांगायचं आहे.
अयो भावांनो, ही नदी तुम्हाला नाही दिसते हा, पण माझ्या समोर साईडला ही नदी कुठली आहे? ही चंद्रतालची नदी भावांनो, ही समजा वेगळी नदी मी अजून नाही बघितली कुठल्या व्हिडिओमध्ये. तो काही बघा, तो का दिसली का तिकडे? तो का आबा एक कलरची नदी राव पूर्णपणे, तो का तिकडल्या साईडला. अय शपथ, कसलं दिसतंय राव ती. अयो जायला रस्ता नाही रे भावांनो राव, काय नदी दिसते राव ती. अय शपथ, मी असली नदी अजूनपर्यंत नाही बघितली अजूनपर्यंत राव. काय दिसते राव, बघितली का तेव्हा ती? अयो ही ही जाऊन द्या, पण ती बघा तेव्हा तिकडली राव, काय दिसतंय राव ती. हे बघा नदीचा कलर आहे ना, हे बदलायला लागला सगळा, कारण सकाळी होता ना सकाळी वेगळा होता आणि आता बघा आता वेगळा व्हायला लागला. ही दिवसात 3 वेळा नदी कलर बदलते आपली. त्यामध्ये मला समजा जास्त काय वेगळं दिसलं ना तर ती फक्त आणि फक्त ही गावात समजा जास्त वेगळं दिसलं, समजा जास्त वेगळी पाण्यात हे गावात, आणि फक्त आणि फक्त तुम्हाला चंद्रताल कडल्या साईडलाच भेटणार बघायला. आज एक गोष्ट अनाउन्समेंट करतो या, खरंच बरं का सांगतो, लाईफमध्ये एक अशी लाईफ पार्टनर भेटली पाहिजे का नाही मला, एकदम भारी अशी, म्हणजे तिला ट्रॅव्हलिंगची आवड असावी, तिला ब्लॉगिंगची आवड असावी, बरेच तिला एडिटिंग नाही येऊ द्या पण तिला मी एडिटिंग तरी मी शिकवून टाकेन. अशी एखादी बायको भेटा एकदम मस्त, एकदम भारी पैकी तुमच्या गणेश भावाला एकदम साध्या भोळ्या, मला इंग्रजी येत नाही पण तिला इंग्रजी इंग्लिश समजा गोष्ट जमल्या पाहिजे त्या एक नंबर, आणि तिला इथंच घेऊन या मस्त मध्ये फिरवायला. <laughs> खरी गोष्ट आहे. शूट करण्यामध्ये पूर्ण दिवस गेला, शूट करायला पूर्ण दिवस, त्यामुळे इतकी मेहनत लागली का नाही खरंच खोटं बोलून शूट करण्यामध्ये. सिनेमॅटिक सीन नंतर ना मोबाईलला काय स्लो मोशन सीन घेऊन इतका खतरनाकमध्ये व्हिडिओ बनला ना, एव्हरीथिंग सगळ्या या गोष्टी घेतलेल्या आहे खतरनाकमध्ये. ओके, बाकी लोकेशन एक नंबर हे केलं काय पण म्हणून तुम्ही. तर आता जाऊ आपण कॅम्प साईटला आणि मस्त व्हिडिओ एडिटिंग करू आणि उद्याच्याला निघू आपण मनालीसाठी. ह्या चंद्रतालमध्ये म्हणलं तर ते भावांनो की इथं रात्रीच्याला परी पण येते, त्या परी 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 पण येते, त्या बापाच्या परी नाही हा. ही परी जी आभाळात उतरते खाली ती परी येते. नंतर इथं UFO येतात भावांनो, एलियन येते, तर इथं रिसर्च करून जाते समजा गोष्टी. तर खरंच खूप जास्त रहस्यमय आपली पृथ्वी, त्यामुळे एकदा तरी इथं नक्कीच येऊन जावा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला करून टाका सबस्क्राईब, पण व्हिडिओला करून टाका लाईक आणि एक मस्त छानशी कमेंट एक मोटिवेशन देऊन टाका.
तर तुम्हाला आता समजा प्लॅन सांगतो. आता आपल्याला जायचं आहे ज्या ठिकाणी आपण सकाळी राहिलो होतो ना, म्हणजे काल रात्री गेला मुक्काम केलता चंपाबाईपाशी, तिथं जायचं. आजचा मुक्काम तिथं करायचा आणि आजचा व्हिडिओ एडिटिंग पण मला तिथं बसून करायचा. आणि उद्या सकाळ सकाळी मला मनाली कडल्या साईडला निघायचं आहे. उद्या सकाळी आपल्याला टायर बदलायचं आहे, समजा गोष्टी करायच्या त्या. तर चला जाऊ, रस्ता मस्त मध्ये ऑफ रोडमध्ये लागला या आणि खरंच खूप जास्त इकडली पोरं होती, खूप जास्त भारी वाटलं. तर भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना खरंच सबस्क्राईब करून जावा. लय मेहनत केली या व्हिडिओला एडिटिंग करण्यासाठी म्हणा, नंतर ना शूट करण्यासाठी म्हणा, आणि एकट्या माणसाने एवढं समजा करायचं म्हणजे जोक नाही रे, मराठी माणूस तो पै जोक नाही. चला, लय मेहनत लागते रे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ओके, मजा नाही पण मला एवढ्या माझ्या मोठ्या ट्रॅव्हलिंगमध्ये ना मला एक गोष्ट म्हणजे नक्कीच कळेल बरं का, जेवढी मजा मी घेतो ना, जेवढी मजा ह्या ट्रॅव्हलिंगच्या लाईफमध्ये तेवढी मजा कुठलाच बायकर घेऊ शकत नाही, कुठलाच ट्रॅव्हलर घेऊ शकत नाही. जी गोष्ट ज्या गोष्टीमध्ये मी मजा घेतो त्या गोष्टीमध्ये कोणीच मजा घेऊ शकत नाही. सायकलवर चालतो, भरपूर ताप होतो सायकल टाकताना, पण त्यानंतर म्हणजे फळ मिळतं नाही इतकं गोड गोड, ते खरंच खूप जास्त वेगळं आहे. हे लय भारी वाटतं मला. आता चला, रस्ता जरा डेंजर बघा रस्ता, हे बघा हे रस्ता इथं असलं इतकं डेंजर रस्ता लागला का नाही काय सांगायचं आहे. आहा, आज खरंच बरं का वाटतंय, आज असं वाटतंय खरंच जिंदगी जगलो बरं का. आजचा दिवस लय भारी गेला. काजामधल्या पोरांना जी भावांनो आरडाओरडा जी केला, इतकी जी जास्त मजा आली म्हणताना फुल टू राडा भावांनो. आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला सांगायचं, इतकी जास्त मजा आली का नाही तेव्हा आताच गाड्या गेल्या बघा, इतकं जास्त भारी वाटतंय का नाही. आजचा दिवस पूर्णपणे एकदम भारी गेलाय माझा. तेव्हा आपले टेंट, तेव्हा तिकडे मध्ये आपलं टेंट आहे, तिकडे आपला हे रस्ता असा काहीतरी. चलो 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 नाचते चलो सब लोग चलो.
कर्तबगिरी दिखाओ दिखाओ. हा हा से हा. खूप जास्त दिवसानंतर ना तुम्हा सर्वांच्या समोर येतोय. तुम्ही म्हणता ना आत्ता तर होता की अहो ही व्हिडिओ जी आहे ना, ही आउटरो हा व्हिडिओ बघता ना, हा लास्टचा व्हिडिओ, ही व्हिडिओ मी 3 दिवसानंतर दाखवतो, 3 दिवसानंतर तुम्हाला भेटतो. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो, सायकल नीट करायला मी मनालीमध्ये आलोय, पण नेटवर्क नसल्यामुळं व्हिडिओ सोडणं तर काय झालेलं नाही. ही व्हिडिओ आहे, खूप जास्त मेहनत केली आहे व्हिडिओ मला सोडायला, खूप जास्त मेहनत. तर असा काहीतरी ही व्हिडिओ होता आजचा, आजचा म्हणण्यापेक्षा त्या दिवसाचा म्हणजे खूप जास्त चांगला होईल. तर असा काहीतरी व्हिडिओ होता. तर कसं काय वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आणि असला मी बाहेर म्हणजे असला मनालीमध्ये मी एका जणाच्या घरी आहे, तर दाढी बिडी एकदम मस्त ठकाठक खटाखटमध्ये करून टाकली. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं काय वाटतंय, गणेश भाऊ कसा वाटतोय चिलमध्ये ड्रिल या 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 नाद नाही करायचा. तर भावांनो असा काहीतरी व्हिडिओ होता. सायकल उद्या नीट करून पुढं निघायचं आहे आपल्याला केलोंग कल्ल्या साईडला, म्हणजे लेह लद्दाखकडे रे. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया फुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. आवाज ओके.